नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आबाळ खूप आलेलं आहे आमच्या इकडं आणि आमचं कांदा बिंदा पडलेलं आहे. तर काय झालं माहिती आहे का, हा उन्हाळ्यात पावसाळा सुरू झालाय. <laughs> काय करावं काय करा, नुसते पळापळ, ही झाकण ती झाकण, ते उघडं राहिलं आणि हे उघडं राहिलं, असंच चाललंय. तर चाललंय ह्यांचं पोरांचं कपडे बिपडे, हातपाय तोंड धुवायचं संध्याकाळचं. कसं आहे वातावरण आपलं गावाकडचं, हे बघा. मस्त उशीरपर्यंत होतो आम्ही रानात, पण पोरांचा खेळ चालला होता, रडारडी पडापडी, त्याच्यामुळं काय तिथं व्हिडिओज काढायला झालं नाही. म्हणून म्हणलं यावं आपलं घरीच. आणि आता स्वयंपाकाला पण लागायचं, त्याच्यामुळं म्हणलं आधी पटकन 1-2 मिनटं बोलावं, काय चाललंय काय तुमचं बघावं, म्हणून म्हणलं घ्यावं आपलं मोबाईल पटकन, म्हणलं बोलून आपलं स्वयंपाकाला लागा. परत साहेब येते म्हणते झालं का, उरकलं का, आवरलं का. त्याच्यापेक्षा म्हणलं यायच्या आधी आपलं उरकावं पटकीनं, परत पोरं पण लय त्रास देतात ना संध्याकाळची, त्याच्यामुळं म्हणलं मग आवरावं पटपट. तुमचं काय चाललंय, काय म्हणतोय पावसाळा तुमच्या इकडं आहे का पाऊस? कोणकोणत्या जिल्ह्यात लय धो धो पाऊस झालाय नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्या जिल्ह्यातनं बघताय त्या जिल्ह्यात झालाय का सांगा. आमच्यात तर अजून आमच्या इथं नाही झाला, पण आजूबाजूला कुठं झाला असेल भरपूर, बारामतीला वगैरे भरपूर झालाय पाऊस. आमच्या इकडं नाही एवढा झाला, म्हणजे आलाच नाही गं, आपला शेतोडा आलता ते पण बंद झाला, पण तेवढ्यानेच पळापळ केली. आणि नुसतं काळं झार आबाळ आलं होतं इजा बिजा, पण काहीच नाही झालं. असं आहे, काय माहिती नुसताच भ्या दाखवतोय, काय माहिती कधी येतोय काय, पण नाही आलेलाच बरं आहे. काय त्याचा आता यायचा टायमिंग पण नाही, आणि जेव्हा नाही तेव्हाच पडतोय. त्याला म्हणतात अवकाळी पाऊस, बिना कामाचा आपलं नुकसानीचा पाऊस आहे. एकतर आपली कोथिंबीर वगैरे यायची, आता उगाच काय पावसाने घोळ करू नये थोडंसं, एकतर काहीतरी कांद्याने पाणी एवढं काही झालं नाही ना. तर वातावरण कसं आहे इकडलं नक्की सांगा. तुमच्या इकडं पण कसं वातावरण चाललंय काय नक्की सांगा. पिल्लं तर माझ्या तशाच आहे वाटतं. शुभ संध्याकाळ बरं का सर्वांना अजून एकदा. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि आपले शॉर्ट वगैरे पण असतात व्हिडिओ, ते पण व्हिडिओ बघत जावा, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आणि हे आमचा पिल्लू हातपाय तोंड धुलं, माती खेळून खेळून पाक त्याचं तोंडाचं आणि हाताचं वातारा करून टाकलं होतं, काळं झार करून टाकलं होतं. आता हातपाय तोंड धुवून आलाय, तरी पण शर्ट बघा किती बेकार केलाय त्यानं. आणि हे आमचं नियोजन आहे बघा, गहू लावलाय घरात वाट्यावर, ते सगळं ढाबळं बांधले ते कडनी. तसं नेट हे आणायचं, पण ह्यांना ह्या कामामुळं काही टाईम भेट नाही. आणि जाळी नेट ठोकून घ्यायचं, काय ते गहू आपल्याला घालवायचं आहे, घरी नाही ठेवायचं एवढा गहू, विकायचा आहे गहू. पण कसं आहे तर इथं जवळ पण नाही त्याला गिरायक, ते मार्केटलाच न्यावं लागेल. आणि यांना काही टाईम भेट नाही, त्याच्यामुळं राहिला आहे गहू, तर तो पण विकायचा आहे. त्याच्यामुळं मग घरापाशी लय अडचण झाली आहे.
ढाबळण वगैरे ठेवलंय बांधून. काय करतात ऐन वेळेस काय पण करायला लागतं. एकदमच धोधो आला तर सगळंच भिजून जाईल, त्याच्यामुळे ठेवलंय. आता ह्यांना टाईम असतील तेव्हा आणतील, जाळी ठोकतील, मग तोपर्यंत नाही काय पण तोपर्यंत ठेवावं लागेल ना बांधून. मग कशाला वर चढते येड. आमच्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा पावसाळ्याच्या, उन्हाळ्यात पावसाळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आहे का नाही रे दादा?
Bye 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 bye.
चला बाय बाय, सी you. भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.